श्रोते हो नमस्कार. मी अरविंद म्हात्रे. तमाम मराठी मनाचा मानबिंदू, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त त्यांना माझा काव्यमय मानाचा मुजरा. कविता आहे साहेब. गेले सोडून साहेब आम्हा, गेले सोडून साहेब आम्हा चिरनिद्रिस्त जाहले, परी तयांचे विचार आमच्या हृदयात कोरले, हृदयात कोरले. न भूतो नो भविष्यती ओघवती जहालवाणी, न भूतो नो भविष्यती ओघवती जहालवाणी, कुंचल्याच्या फटकाऱ्यांनी नाठाळांना पाजले पाणी, नाठाळांना पाजले पाणी. मराठीची ज्योत पेटविली, मराठीची ज्योत पेटविली महाराष्ट्राच्या मनामनातुनी, स्वाभिमानाची नाळ जोडली तरुणाईच्या नसा नसातुनी, तरुणाईच्या नसा नसातुनी. राष्ट्रभक्तीचा हुंकार भरला, राष्ट्रभक्तीचा हुंकार भरला हिंदुस्थानच्या हृदयातुनी, संस्कृतीचा बाज राखला जीवनभराच्या कष्टातुनी, जीवनभराच्या कष्टातुनी. जरी ते असले गेले इहलोक हे सोडुनी, जरी ते असले गेले इहलोक हे सोडुनी, परी तयांची कीर्ती राहिली अमर या जगी होऊनी, अमर या जगी होऊनी. गेले सोडून साहेब आम्हा चिरनिद्रिस्त जाहले, परी तयांचे विचार आमच्या हृदयात कोरले, हृदयात कोरले, हृदयात कोरले. धन्यवाद.